माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जय जवान।
जय शिवराय मित्रांनो, मी भरत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आज एका नवीन उंचीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत वाघिणीची वाडी येथे. तर हे जे गाव आहे हे वांगणी स्टेशनपासून एक 4.5 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. वाघिणीच्या वाडीकडे जाण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला वांगणी स्टेशनला यावं लागतं. स्टेशनच्या उजव्या बाजूने बिडीसगाव येथे जाण्यासाठी रिक्षाची सोय आहे. बिडीसगाव हे वाडीकडे जाण्यासाठी असणारं पायथ्याचं गाव आहे. या गावापासून वर वाडीकडे जाण्यासाठी एक चारचाकी वाहन जाईल असा रस्ता आहे, पण या रस्त्याने चारचाकी वाहन जाणं अशक्यच. वाटेत आम्हाला धबधबे, निसर्गरम्य झाडी, ओढे अशा अनेक गोष्टी लागल्या ज्याने मन सुखावलं. थोडा वेळ चालल्यानंतर आमची थोडी दमछाक झाली, म्हणून थोडा वेळ थांबलो, विश्रांती घेतली आणि निसर्गाचं सुंदर रूप डोळ्यामध्ये साठवून घेतलं. विश्रांती घेऊन पुढे निघालो. वाटेमध्ये रस्ता घसरला होता, त्यामुळे पाण्याचा प्रवाह किती तीव्र असेल याची जाणीव होत होती. हा रस्ता आमच्यासाठी जितका नवीन तितका जुना त्या गावकऱ्यांसाठी होता, कारण पोटाची खळगी भरण्यासाठी असणारी त्यांची धडपड त्यांना रोज याच वाटेने शहराकडे नेत असे. आम्हाला आज वाटणारी दमछाक ही त्यांच्या दैनंदिन आयुष्याचा एक भागच असे. हे सर्व विचार डोक्यात चालू असताना अजून एक विचार आला की आजच्या उंचीला उंची म्हणावं की खड्डा, कारण शासनाच्या बऱ्याच योजना आहेत ज्या या अशा वाड्यांपर्यंत कधी पोचतच नाहीत. त्यामुळे या दुर्गम वाड्या या अशा दुर्गम राहून जातात. पुढे वाटेत आम्हाला गावकऱ्यांनी बांधलेला एक छोटासा बांध दिसला, जेणेकरून पाण्याचा तीव्र प्रवाह वळण्यास मदत होईल. निदान या गोष्टीमुळे तरी जो रस्ता आहे तो नीट राहण्यामध्ये मदत होईल. शेवटी एवढी मोठी चढाई करून आल्यावर आम्हाला आता वाडी दिसायला सुरुवात झाली होती. वाडीच्या मागे असलेल्या डोंगरावर धुक्याची सुंदर चादर पसरली होती. शिक्षक, गावकरी आणि मुले जणू आमचीच प्रतीक्षा करत होते. शाळेचा सुंदर गणवेश घालून मुले रांगेमध्ये उभे राहण्याचा प्रयत्न करत होते. या मुलांना पाहून मलाही माझ्या शाळेची आठवण आली. पालकांनी आपापल्या मुलांना खूप सुंदर पद्धतीने तयार करून शाळेमध्ये पाठवलं होतं. मुलींनी केसामध्ये छान गजरा मळला होता.
मदत करणारे आणि कायमस्वरूपी आपल्या शाळेच्या पाठीशी उभे असणारे श्री सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानचे मावळे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर शाळेच्या वतीने मी सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि त्यानंतर आपण आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी आपले जे अध्यक्ष आहेत आणि आपल्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि तसेच आपल्याकडे आलेले पाहुणे यांना मी विनंती करतो की आपण झेंड्याचं पूजन करून घ्यावं.
खरं तर समीर दादा इथे मला वाटतं गेली 2-3 वर्ष येतात आणि ते प्रत्येक वेळेस असं सांगतात की ताई तुम्ही चला, पण नेहमी असं शक्य होत नाही. आणि आज अनायसे काल त्यांनी फोन केला म्हणून इथे आले. त्यांचं खरंच कार्य म्हणजे एवढं मोलाचं आहे की रोज म्हणजे इथपर्यंत मुलं येतात आणि हे एवढं आम्ही एक दिवस आलो तर आमचं एवढं दमायला झालं, पण त्यांनी म्हणजे लॉकडाऊनपासून मला वाटतं की दादा इथे येत आहेत प्रत्येक वेळेस. त्यांनी दिवाळी पहाट वगैरे पण इथे साजरी केलेली आहे. तर त्यांच्यासाठी स्पेशली मी सगळ्यांचे आभार मानेन.
गावातले जेवढे व्यक्ती आहेत प्रत्येकाचा या ठिकाणी संघर्ष आहे, जगण्यासाठी प्रत्येकाचा संघर्ष आहे, प्रत्येकाला या ठिकाणी रोजीरोटीसाठी प्रत्येक दिवशी त्यांना खाली उतरावं लागतंय, प्रत्येक दिवशी त्यांना वांगणीला, नेरळला, बदलापूरला कामाला जायला लागतंय. या ठिकाणी सर्व या ठिकाणी गरजवंत व्यक्ती आहेत सर्वजण आणि सर्वांचं सहकार्य वेळोवेळी शाळेसाठी असतंच. आता शाळा व्यवस्था समितीचे अध्यक्ष दत्ता डुमना कोणत्याही वेळी त्यांना हाक मारण्याच्या अगोदर ते या ठिकाणी हजर येतात प्रत्येक गोष्टीसाठी. तर आता इथं या ठिकाणी 1 किलो वजन जरी वरती चढून यायचं म्हटलं तरी ते कठीण होतं, परंतु वेळोवेळी त्यांचंही सहकार्य असतं की एखादी वस्तू आता मदत मिळते आपल्याला, पण ती मदत शाळेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना देखील थोडं सहकार्य या ठिकाणी पालकांचं देखील असणं गरजेचं असतं. तर नक्कीच त्यांना इथून पुढे देखील आपण पूर्णपणे शाळेसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या या महान कार्यासाठी आपण या ठिकाणी नक्कीच त्यांना वेळोवेळी आपण सहकार्य करणार आहोत. आणि विशेष म्हणजे त्यांचा आभार की त्यांना फक्त मी म्हटलं, ते म्हटले आपण 15 ऑगस्टला आम्ही वरती येणार आहे तर शाळेसाठी काय देऊ, तर मी म्हटलं सर एक अँड्रॉइड टीव्हीची गरज. त्यांनी काहीच बोलले नाहीत ते पुढं, ते म्हटले सर मी फक्त चर्चा करतो आणि तुम्हाला सांगतो. तर त्यांनी लगेच 2 दिवसामध्ये मला चर्चा करून सगळं सांगितलं आणि ते म्हणले सर डन झालं म्हटलं तुमचं. आणि सगळ्यांचं या ठिकाणी मी सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान तर यांचं आपल्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघिणीचीवाडीच्या वतीने मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच आज 15 ऑगस्ट या कार्यक्रमानिमित्त आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, आपल्या अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ते तसेच सर्व तरुण मंडळ गावातलं या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि खरंच आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण यानंतर शाळेमध्ये आतमध्ये टीव्हीचं उद्घाटन करणार आहोत आणि आपल्याला त्या जागेची मर्यादा असल्यामुळे या ठिकाणी फक्त आपण काही लिमिटेड व्यक्ती आतमध्ये जाऊन आपण खाऊवाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर लिमिटेड व्यक्ती आतमध्ये जाऊन आपण त्या कार्यक्रमाचं या ठिकाणी त्या ठिकाणी टीव्हीचं उद्घाटन आपण करणार आहोत.
सरांचं भाषण संपल्यावर आपण वर्गामध्ये गेलो. वर्गाच्या भिंतींवर तुम्हाला हे जे बाराखडी, चित्र आणि इतर गोष्टी रंगरंगोटी दिसत आहेत, या सर्व निलेश सरांनी स्वतः त्यांच्या हाताने केले आहेत. एका माणसामध्ये किती कला असू शकतात हे आज या शाळेच्या भिंती आम्हाला सांगत होत्या. त्यानंतर सरांनी आणि गावकऱ्यांनी आमचा सत्कार केला. जी गोष्ट देण्यासाठी आज आम्ही इथपर्यंत आलो होतो, अखेर त्या गोष्टीच्या उद्घाटनाची वेळ आली. होय, हाच तो LED जो सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानतर्फे शाळेला भेट म्हणून देण्यात आला.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या उद्घाटन झाल्यानंतर.
LED पाहून मुलांच्या चेहऱ्यावर आलेला आनंद बघून मन अगदी प्रसन्न झालं. त्यानंतर सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीरदादा यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, जय शिवराय. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जास्त बोलण्याचा अनुभव नाही, काम आपलं महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला 2020 साली आम्ही इथे पहिल्यांदा आलो होतो लॉकडाऊनमध्ये, कोरोना काळामध्ये. त्यावेळी काही लोक यांना माहिती असेल इथे, यांना हे दादा आहेत तिथे. त्यावेळी सुरुवातीला इथे आलो होतो. त्यानंतर सलग 2 वर्ष आम्ही इथे दिवाळी पहाट हा कार्यक्रम आम्ही केला आहे. 26 जानेवारीचा कार्यक्रम इथे झाला आहे. त्यावेळी खेळाचं साहित्य वगैरे अशा गोष्टी होत्या. त्यानंतर सर 2 वर्ष 3 वर्ष आमचा इथे काही कारणास्तव इथे काय खंड पडला होता. त्यानंतर गेल्या वर्षी आमच्या हे सर जॉईन झाले आपल्या ग्रुपला, पण गेल्या वर्षी आमचे बंधू एक विलास यादव म्हणून ते वारले, आपले सदस्य होते. तर त्यांच्या ह्याच्यामध्ये त्या निधनाच्या ह्याच्यामध्ये आम्हाला काही जमलं नाही. पण यावर्षी ज्यावेळी मेसेज आमच्या ग्रुपमध्ये आम्ही 5 शाळा घेतल्या होत्या याच्या अशाच गरजू शाळा शैक्षणिक साहित्यासाठी, तर त्यावेळी हे सर आपल्या ग्रुपमध्ये होते सह्याद्री शिलेदारांच्या. तर त्यांनी मला पर्सनल वैयक्तिक मला मेसेज केला की सर आमच्याही शाळेला मदत मिळाली तर बरं होईल, खूप गरजू शाळा आहे. तर मग मी यांना मेसेज केला की आपण कोण, आपला नंबर कुठून भेटला. मग त्यांनी माहिती काढायला सांगितली की सर मी तुमच्या ग्रुपमध्येच आहे, यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून आम्ही याच्यामध्ये जॉईन झालो आहे. तर तुमचं कार्य बघितलं, याच्या अगोदर तुम्ही आलाय, मध्यंतरी तुम्ही का काळा म्हणजे बंद होता ते मला माहीत नाही, पण आता या शाळेला खरंच गरज आहे, तर तुम्ही या. आणि त्यानंतर आम्ही ते सर, आणि त्यावेळी ऑलरेडी आमचं सर्व साहित्य जमून झालं होतं, म्हणजे 6च्या 6 शाळा म्हणजे 7 शाळा एकूण होत्या. आणि त्यानंतर मी सरांनी सांगितले, मग आमच्या जे आमचे टीमचे सदस्य आहेत त्यांना मी विचारलं की अशी अशी आपली खूप जुनी शाळा आहे आणि त्यांनी स्वतःहून आपल्याला मागणी केली तर काय करायचं. मग त्यांनी सांगितलं की आपण करूया हे साहित्य. आणि असं आमचं प्रत्येक टायमाला एका दुसरी शाळा म्हणजे अचानक वाढते, त्यावेळी आमचं अतिरिक्त साहित्य असतंच.
आणि मग त्याच्यावरती मग आम्ही आलो, इथे कार्यक्रम केला सर. आणि सांगायचं म्हणजे ह्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही सर जे आहेत, फुंडे गुरुजी आणि आपले निलेश सर, ह्या सरांचं ह्या शाळेसाठी जी जेवढी मेहनत आहे ना, ते मी याच्या अगोदरच्या शिक्षकांसाठी म्हणजे जे कोण आले असतील, मी एकाचं नाव घेत नाही, पण जे कोण आले त्यांनी ह्या शाळेसाठी खूप केलं आहे.
निलेश सर,
कारण ह्या शाळेचा कलर जो आहे, बाहेर जे नाव तुम्ही बघत आहे असं वाटत तुम्ही कोणतरी पेंटर आणून चांगला ते केलं असेल, पण हे जे आपले सर आहेत निलेश सर, त्यांनी ते स्वतः वैयक्तिक
निलेश सरांचं स्वतःचं अक्षर आहे ते सगळं, हे सगळं त्यांनी चित्र वगैरे सगळं त्यांनी केलं.
त्यांनी सर्व हे जे सर्व काम आहे त्यांनी रंगवलं आहे. आणि ह्या दोन्ही रूमला पूर्वी फक्त फक्त एकच रूम होती ही, ज्यावेळी आम्ही दिवाळी पहाटला आलो त्यावेळी एकच रूम होती, आम्ही बाहेरच्या वरांड्यामध्ये तो कार्यक्रम केला होता. त्यानंतर ही दुसरी शाळा उभारल्यानंतर सर्व ह्या शिक्षकांनी केले. ह्या सरांची प्रचंड मेहनत आहे मुलांसाठी, म्हणजे मुलं तर आहेत, पण माझं एवढं मत म्हणजे एक वैयक्तिक मत आहे की इथल्या ह्या स्थानिक लोक नागरिकांनी त्यांना मदत करावी. जसं आज आम्ही त्या सरांनीच आम्हाला एक फुंडे गुरुजींनी आपल्या शाळा सुचवली नाण्याच्या माळ, तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांचा एवढा त्यांना त्या लोकांना म्हणजे पाठिंबा आहे की अक्षरशः दगड विटांपासून त्या लोकांनी त्या शाळेसाठी मदत केली आहे. तसं तुम्ही ह्या शाळेला मदत करा, त्या शिक्षकांना मदत, बाकी काय नको, त्यांना सहकार्य. जर त्यांना काय एखादी गोष्ट, जर सर बाहेर काय काम करत असेल तुम्ही विचारा, सर आम्ही पण येतो काम करायला, ह्या भावना तुमच्या मनात तयार पाहिजे. एखादं झाड ते शाळेचा, तुमचीच मुलं आहेत ना, का बाकी बाहेरची कुठची येतात का नाही, तर ह्या शाळेसाठी तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे, तरच त्यांनाही आपण ह्या आपल्या मुलांसाठी करतोय असं हे होईल. तर दुसरी गोष्ट म्हणजे आज हे TV जे आपण आले, सरांनी सांगितलं होतं, आमचा दरवर्षाचा म्हणजे 15 ऑगस्टचा कार्यक्रम असतो आणि जिथे जी गरज शाळेत जी गरजू म्हणजे गरज आहे आणि महत्त्वाची जी अशी गोष्ट आहे की जी शाळेला उपयोगी पडेल ती वस्तू आपला देण्याचा 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आपला हे असतो, म्हणजे माणूस असतो एक आपला हे असतो. तर सरांनी ह्या टायमाला ही टीव्हीसाठी आम्हाला सुचवलं. मग आम्ही आमची जी टीम आहे त्यांना आम्ही सांगितलं की बाबा असं असं त्यांची मागणी आहे तर काय करायचं, तर आमची सर्व टीमने त्या टायमाला सहकार्य केलं आणि एक 2 दिवसामध्ये आम्ही ती तयारी केली आणि सरांनी सांगितलं की सर आम्ही रेडी आहोत, तर हे झालंय तयार. तर आज बरेचसे आपण जे दाते आहेत त्यातले बरेचसे जण आले, ते अक्षय आहे, अमोल आहे, निनाद आहे, निखिल आहे, मैत्राली आहे, पूनम शिंदेताई वगैरे सर्व आहेत, प्रवदाक आहेत, बाकी नावं आहेत बरीचशी असे आहेत दाते ज्यांना यायला मिळत नाही. त्या सर्वांचे माझ्या वैयक्तिक माझ्याकडून, माझ्या संस्थेकडून आणि आपल्या मुलांकडून त्यांचे सर्वांचे आभार. धन्यवाद.
समीरदादांचं कार्य खरंच खूप महान आहे. लोकांकडून येणारी मदत प्रत्यक्ष गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे पराकोटीचे आहेत. थोड्या वेळाने शैक्षणिक साहित्य वितरणाचा कार्यक्रम पार पडला.
सगळे.
नाही, फक्त
सकाळपासून खूप थकलो होतो म्हणून थोडेसे पोहे खाऊन घेतले. त्यानंतर नवीन LEDवर मुलांचं मनोरंजन म्हणून थोडीशी गाणी लावली आणि त्यांचा आनंद बघत बसलो. अशा अनेक वाड्या आहेत जिथल्या शाळा बाहेरच्या जगापासून वंचितच राहतात, जिथल्या मुलांना त्यांच्या प्राथमिक शिक्षणासाठीही खूप धडपड करावी लागते. अशा अनेक वाड्या आहेत ज्यांना मदतीची अजून गरज आहे. तुम्हालाही यामध्ये सामील व्हायचं असेल तर या, सामील व्हा, सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानचे मावळे व्हा. आपण जग नाही पण महाराष्ट्र तर नक्कीच बदलू. अखेर या वाघिणीच्या वाडीला निरोप द्यायची वेळ आली. पुन्हा तो डोंगर आणि त्यावरचं धुकं बघितलं आणि परतीच्या वाटेला मार्गस्थ झालो. पुन्हा भेटूया एका नवीन उंचीमध्ये. जय शिवराय.